माघी गणपती उत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. राज्यातील अनेक घरांमध्ये आणि सार्वजनिक मंडळांमध्ये बाप्पाच्या स्वागताची तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर यंदा पर्यावरणपूरक आरासीकडे नागरिकांचा कल वाढताना दिसतोय. माघी गणपतीच्या आरासासाठी पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करण्यात येत आहे. आराससाठी केळीची पाने, आंब्याची पाने, नारळाच्या शेंड्या, बांबू, लाकडी स्टँड अशा नैसर्गिक साहित्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातोय. त्यातच फुलांच्या सजावटीतही प्राधान्य दिले जात आहे. झेंडू, गुलाब, मोगरा, जास्वंद, शेवंती यांसारख्या विविध फुलांच्या माळा आराशीत वापरल्या जात असून कृत्रिम फुलांचा पर्याय निवडला जात आहे. आराशीसाठी वापरले जाणारे पडदे देखील पर्यावरणपूरक असावेत याकडे विशेष लक्ष दिले जात आहे. प्लास्टिक बॅनर टाळून सुती कापड, खादी, ज्यूट तसेच पारंपरिक साड्या आणि दुपट्ट्यांचा वापर केला जातोय. यामुळे आरास अधिक पारंपरिक आणि आकर्षक दिसतेय. गणपतीच्या टेबलसाठी कापडी किंवा ज्यूटची झालर, कागदी तोरण आणि फुलांची सजावट वापरली जात आहे. प्लास्टिक आणि थर्माकोलचा वापर टाळण्याचा संदेशही या माध्यमातून दिला जातोय. पर्यावरणपूरक आरास ही केवळ सजावट नसून ती निसर्ग संवर्धनाची जबाबदारी जपण्याची एक सकारात्मक पायरी आहे.
माघी गणेश जयंती आलेली आहे आणि आता जर आपण पाहिलं तर थर्माकोलला बॅन आलेला आहे आणि इको फ्रेंडली मखरकडे लोकांचा जास्त कल आहे. आता जर आपण तुमच्या शॉपमध्ये आम्ही पाहिलं, सगळे फुलं आहेत, तर त्या फुलांचं काय वैशिष्ट्य आहे आणि एकंदरीतच नवीन थीम काय आहे या वर्षीची?
हाँ, भरपूर है, बहुत सारे पैटर्न है.
कौन से कौन से पैटर्न है?
तोरण में आपको जैसा चाहिए, मकर वकर में चाहिए और ये पट्टा वगैरह में चाहिए, बहुत सारे पैटर्न आए इस बार.
नया क्या है इस साल?
लड़ी में देखो, ये तोरण है.
अच्छा.
ये तोरण आहे ना नहीं में, हे बघा.
ओके, काय प्राइस आहे याची?
हे ह्याच्या लास्ट प्राइस 250 रुपये लास्ट.
250 रुपयापासून. आणि सुरुवातीला म्हणजे कुठले कितीपासून रेंज स्टार्ट आहे?
स्टार्ट आहे 350ला आहे स्टार्ट.
350ला स्टार्ट आहे. ओके, आणि कितीपर्यंत आहेत लास्ट?
हा, हे 250ला लास्ट आहे याचे.
250ला लास्ट आहे. ओके, ठीक आहे. आणि कुठला पण तोरण.
कुठलं पण तोरण घ्या.
आणि नवीन व्हरायटीज अजून काय काय आलेल्या आहेत?
हा, नवीन नवीन मध्ये तर हे तोरण आहे आणि हे लडी वगैरे आहे. हे सगळे हे
ओके ओके.
हे सगळ्यांचे.
आणि मग हे लावायचं कसं?
हे दारा साईडला आहे, दारा साईड आणि गणपती ते तिकडे आहे ते साईड में.
दाराला लावायचं. ओके, चालेल. आणि साडीमध्ये आणि अजून नवीन काय आहे त्याच्यामध्ये?
हे अजून हे वाले आहे.
याची काय प्राइस आहे? वाव, छान आहे हे.
पाटचे आहे.
काय प्राइस आहे याची?
हे 400 ला आहे.
ओके. आणि हे गणपतीसाठी स्पेसिफिक यूज करू शकतो आपण.
हा, गणपतीच्या मागे लागायला.
ओके. मखर मध्ये फुलांचा अजून काय करू शकतो आपण असं?
अरे मखर ते पट्ट्या लावू शकतात ते वाले.
त्या पट्ट्यांची काय प्राइस आहे?
600 से स्टार्ट है.
600 से स्टार्ट आहे. ओके. आणि यंदा असं बोललं जातं की दरवर्षी फुलांची आरास जी असते ती जास्त दिवस टिकते किंवा ही फुलं इको फ्रेंडली असल्यामुळे ते आपण नेक्स्ट इयर पण यूज करू शकतो.
हाँ, ते पट्टी आहे.
पट्टी आहे.
हाँ, पट्टी करू सकता नेक्स्ट ईयर, कभी भी कर सकते हो आप.
ओके. ओके, म्हणजे धुवू शकतो आपण, वॉशेबल आहे.
हाँ, ते वॉशेबल आहे.
ओके.
पूर्ण कापड आहे ते.
कापड आहे का?
हाँ,
मग हा माल तुम्ही आणता कुठून?
ते आता होगा, मेरे को नहीं मालूम है, वो सेठ को मालूम है.
अच्छा, ओके. आणि याची आता यंदा इको फ्रेंडली गणपतीच्या हे जे आरास आहे त्याची मागणी कशी, लोक येतात घेण्यासाठी?
हाँ, ते भरपूर लोक आहेत ते.
येतात, भरपूर लोक येतात. आणि बिझनेस होतो ह्या वर्षी, गेल्या वर्षी जास्त झाला की ह्या वर्षी जास्त होतो?
हे अगले वाले है, वो गणपती में होता है इसलिए.
अच्छा, गणेशोत्सवामध्ये होतो, पावसाळी गणपती जे येतात त्याच्यामध्ये होतो.
हाँ हाँ
ओके. ह्या गणेशोत्सवामध्ये जरा कमी होतो का?
हाँ, कमी होते ते त्याच्यामध्ये तर खाना खाने के टाइम नहीं मिलता उसमें, इतनी गर्दी होती है बहुत.
अच्छा, ओके.